नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी जिलेबी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी दोन चमचे दही घेतलेलं आहे आणि एक वाटी भरून मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. चला तर आपण आता जिलेबीचं मिश्रण तयार करूया. घरची जिलेबी खाण्याची मजाच और आहे. त्यासाठी मी इथे थोडीशी जिलेबी बनवण्याचं बेत केलेला आहे घरच्या घरी, आणि तीही गावरान तुपामध्ये. खूप छान लागते गावरान तुपामध्ये जिलेबी. चला तर आता आपण मिश्रण करून घेऊया. छानसं सैलसर मिश्रण करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून देऊया. अशा प्रकारे आपल्याला मिश्रण बनवायचं आहे आणि ते आपण दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवून देणार आहोत, कारण आपण दही टाकलेलं आहे. दह्यामुळे जिलेबी आंबूस लागते आणि खूप छान लागते बघा. आता मी इथे झाकून ठेवलेले आहे दहा ते पंधरा मिनिटे. आता बघूया आपण, दहा पंधरा मिनिटे झालेले आहेत. बघा छान झालंय आपलं मिश्रण. ताकामध्ये पण आपण मैदा भिजवू शकतो, खूप छान लागते ती जिलेबी. गावाकडे बनवतात ताकामध्ये भिजवून. आता इथे मी पाक बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी भरून साखर आणि अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला पाक सैलसरच बनवायचा आहे, जास्त घट्ट करायचा नाही. आता हे मिश्रण मी एका फडक्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ग्लास ठेवला आहे, खाली एक कैचीने बीळ पाडलेला आहे छोटंसं. आता मी मध्ये टाकून देतोय. चला तर बघा पाक तयार होतोय. इकडं पॅन ठेवलेला आहे जिलेबी करण्यासाठी. आता हे तूप मी गावरान तूप टाकून देतीये. खूप टेस्ट लागते गावरान तुपामध्ये जिलेबी केलेले. आता इथे मी कलर टाकून दिलेला आहे, केशरी कलर आहे हा, जास्त टाकलेला नाही मी. आता चला तर इथे मी आता जिलेबी काढून घेत आहे. अशा प्रकारे मी जिलेबी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. घरच्या घरी जिलेबी.
चला मी पाकामध्ये टाकून घेऊन काढून घेतलेले आहे. तुम्हाला जर माझी जिलेबी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघत राहा. नवीन वर्षात सर्व काही नवं नवे नवे व्हिडिओ करणार आहे मी. नक्की सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा, नक्की कमेंट करा. नववर्षाच्या शुभेच्छा.